Rajkot किल्ल्यावर ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार व त्यांचे पुत्र अनिल सुतार यांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांचा आकर्षक पुतळा साकारण्यात आलाय. पुतळा पाहिल्यानंतर खरा महाराजांचा पुतळा कसा असावा याचे भविष्यात जर उदाहरण द्यावे लागले तर malvanच्या या पुतळ्याचे द्यावे लागेल, असे मत खासदार नारायण राणे यांनी व्यक्त केले. दरम्यान अकरा मेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या पुतळ्याची पाहणी करणार येणार असून त्यांच्या हस्ते या पुतळ्याचे पूजन केले जाणार असल्याचेही त्यांनी सांगितले. मेढा राजकोट येथे नव्याने उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची खासदार नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, आमदार निलेश राणे यांनी भेट देत पाहणी केली. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत, जिल्हाधिकारी अनिल पाटील, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता महेंद्र किणी, तहसीलदार वर्षा झालटे, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत यांसह अनेक पदाधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता अजित पाटील, मुख्याधिकारी संतोष जिरके यांच्यासह अन्य विभागांचे अधिकारी, भाजपचे, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. राजकोट येथील छत्रपतींचा पुतळा आणि परिसराची पाहणी केल्यानंतर श्री राणे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, सुतार यांनी या पुतळ्याचे काम यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल त्यांचे मी आभार मानत आहे. या पुतळ्याची पाहणी तसेच पूजन करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येत असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली.